उमेदवार दिनकर अण्णा.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत मनसेनं जोरदार आघाडी घेतल्याचं दिसतंय. आज सकाळपासून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील अंबड लिंक रोड परिसरातील चुंचाळेगाव मारुती मंदिर, Pearl Park Society, Ramkrishna Nagar, OK Transport, Suprabhat Colony, Maruti मंदिर, संजीवनगर, विराट संकुल, भोर टाउनशिप, जाधव टाउनशिप, पाटील पार्क, माढा परिसर, आशीर्वाद नगर, जाधव संकुल, अंबड लिंक रोड, दत्त मंदिर स्टॉप, शिवरोड केवल पार्क, अष्टविनायक नगर, विखे पाटील विद्यालय, शिवनेरी कॉलनी, पौर्णिमा स्वीट्स, वावरेनगर, चाणक्यनगर, खुटवडनगर आदी परिसरातून प्रभाग प्रचार फेरी करत घरोघरी दिनकर पाटील यांनी नागरिकांना भेट दिली.
धर्मा पाटील प्रत्यक्ष आपल्या भेटीसाठी येत आहे, तरी सर्वांनी त्यांची भेट घ्यावी अशी नम्र विनंती.
प्रभाग प्रचार फेरीदरम्यान नागरिकांनी दिनकर पाटील यांना उत्स्फूर्त असा प्र पाठिंबा दर्शविला. मनसेच्या या प्रभाग प्रचार फेरीत अनेक ठिकाणी चौका चौकात ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजी करत आणि कागदी फुलं पताकांच्या वर्षावात मोठ्या जल्लोषात मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांच्या स्वागताचं आयोजन केलं होतं. अनेक महिलांनी औक्षण करत दिनकर पाटील यांना विजयाचा आशीर्वाद दिला.
दमदार दमदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नाशिक पश्चिम का आमदार कैसा हो? दिनकर अन्ना जैसा हो. दिनकर अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीत प्रचारात दिनकर अण्णांना जनसामान्यांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे दिनकर अण्णांच्या विजयाचा गुलाल आम्ही निश्चित उधळणार असल्याचं मनसेचे पदाधिकारी सचिन सिन्हा आणि संदीप तांबे यांनी यावेळी सांगितलंय.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच त्यांच्या आशीर्वादाने मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर अण्णा पाटील यांनी निश्चितच विजयी आघाडी घेतलेली आहे. सर्व महाराष्ट्र सैनिक, सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सर्व माता बहिणी यांनी ठिकठिकाणी ऑप्शन करून अण्णांना ज- प्रचाराची नव्हे तर विजयाची रॅली होती असा आम्हाला एक अनुभव आलेला आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला निश्चितच पश्चिममध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
जसं जसं आम्ही नागरिकांपर्यंत जातोय आणि नागरिक स्वतःहून आम्हाला सांगताय की तुम्ही दिनकर अण्णा पाटलांना मतदान करा किंवा मदत करा, आम्ही सगळे त्यांच्याबरोबरच आहोत. ज्या निवडणुकींमध्ये वेगवेगळ्या गोष्टी वापरल्या जातात, प्रांत असेल, पक्ष असेल, जात असेल, धर्म असेल, या सर्व गोष्टी या सर्व दिनकर अण्णा पाटील यांनी जनसामान्यांसाठी केलेले विकास कामं असतील, त्या जनसामान्यांसाठी सर्व जाती धर्माच्या नागरिकांसाठी आता केलेलं विधायक कार्य असेल, या सर्व कार्यामुळं दिनकर अण्णा पाटील यांची सगळ्यांच्या पुढे आघाडी आहे आणि या पश्चिम मतदारसंघामधनं सगळ्यात जास्त मतधिक्याने दिनकर अण्णा पाटील आमदार होणार आहे हे येत्या तेवीस तारखेला तुम्ही न तुम्हाला नक्की कळेल आणि गुलाल हा दिनकर अण्णा पाटीलच घेणार आणि त्या गुलालात सर्व कार्यकर्ते न्हावून निघणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या प्रभाग प्रचार फेरीत असंख्य महिला, नागरिक, मनसे पदाधिकाऱ्यांचा तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांमध्ये भर उन्हातही मोठा उत्साह संचारला असल्याचं दिसत आहे.